रामलालजी त्यांची पत्नी जानकीसोबत त्यांच्या खोलीत बसले होते आणि नेहमीप्रमाणे त्यांच्या व्यवसायाची स्थिती सांगत होते. तेव्हा त्यांचा मोठा मुलगा आला आणि म्हणाला, बाबा जरा मला तिजोरीची चावी द्या बरं. अरे काय झालं? काही नाही, फक्त पंधरा हजार हवे होते बाबा. तुम्हाला माहीत आहे की माझी गाडी दुरुस्त करायची आहे. ठीक आहे जानकी, जरा मला चावी दे बरं. जानकीजी तिच्या कमरेतून चावीचा गुच्छा काढतात आणि त्यांच्या पतीला देतात. मोठा मुलगा नुकताच तिथून निघतो. तितक्यात धाकटा मुलगा तेथे जाऊन पोहोचतो. बाबा, मला वीस हजार रुपयांची गरज आहे हो, मुलांची फी भरायची आहे. माझा पगार अजून झाला नाही. तो आल्यावर मी नक्कीच तुम्हाला परत करीन. वडिलांना सर्व माहीत होते, दोन्ही मुले काय करत आहेत, त्यांना पैसे कशासाठी लागत आहेत. पण नंतर ते हा विचार करत गप्प बसायचे की काय फरक पडतो, आहेत तर ती आपलीच मुलं ना. खरं तर आजपर्यंत रामलालजींना तिजोरीची चावी द्यायला कधीच नकार दिला नाही. पण जेव्हाही त्यांनी कारण विचारलं तेव्हा मुलं म्हणायची, बाबा तुमचा आमच्यावर विश्वास नाही का? तर यावर रामलालजी मोठ्याने हसायचे. जानकीजी त्यांना नेहमी सांगायची की मुलांवर सर्व पैसे उधळू नका. पण रामलालजी काही ऐकून घ्यायला तयार नव्हते. ते म्हणायचे की अरे जानकी, तुला माहीत आहे ना की माझी मुलं माझा जीव की प्राण आहेत. अहो पण आपल्या म्हातारपणासाठी काही. अरे भाग्यवान, म्हातारपणाची काळजी करू नकोस. तुझी दोन्ही मुले मोठी झाली आहेत आणि त्यांचे खूप प्रेम आहे आपल्यावर. जे संस्कार आपण आपल्या मुलांना दिले आहेत ते असताना आपल्याला कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची आवश्यकता नाही. त्यावर जानकीजी गप्प बसल्या. तरीही त्यांच्या मनात कुठेतरी विचार चालूच होते. त्या विचार करायच्या की तुम्ही किती भोळे आहात. आजच्या काळात स्वतःसाठी काही ना काही शिल्लक ठेवणे गरजेचे आहे. मुले तर आपलीच आहेत, पण सुना तर त्या परक्या घरातून आलेल्या आहेत. आणि तसेही तुमच्यापेक्षा मी माझ्या सुनांना चांगलेच ओळखते. हा सगळा विचार करत जानकी आपल्या नवऱ्याकडे बघत राहिल्या. दरम्यान रामलालजींनी त्यांच्या विचारांना चुटकी वाजवून रोखले. जानकीजी तिच्या विचारांच्या दुनियेतून बाहेर आल्या. रामलालजी म्हणाले, अरे भाग्यवान, तुम्ही कुठे हरवल्या होतात? माझ्या चहाची वेळ झाली आहे. आजच्या दिवसात मिळेल का की मी स्वतः हाताने बनवून घेऊ माझ्या? त्यावर जानकीजी त्यांना म्हणाल्या की अहो तुम्ही का चहा बनवणार? मी राजूला बोलावते, तो बनवून देईल तुम्हाला चहा. खरं तर जानकीजीने सोळा सतरा वर्षाच्या राजू नावाच्या नोकराला स्वयंपाकघर आणि इतर घरातील कामं करण्यासाठी ठेवलं होतं, जेणेकरून सुनेवर कामाचा भार पडू नये आणि शिवाय या वयात ती स्वतः जास्त काम करूही शकत नव्हती. जानकीजी म्हणाल्या, आणि असेही चहा बनवता येतो का तुम्हाला?
श्रीमतीजी, मला चॅलेंज देऊ नका. मला खूप चहा बन खूप छान चहा बनवता येतो. चला, आज मी तुम्हाला चहा बनवूनच दाखवतो आणि पाजतोही. असे म्हणत रामलालजी स्वयंपाकघरात गेले आणि चहा करायला लागले. तेवढ्यात राजू तेथे आला. अहो बाबा, मी कशासाठी आहे? मी बनवतो चहा. अरे नाही नाही, आज मी चहा बनवतो आणि तुला पण प्यायला देतो. असे म्हणत रामलालजींनी गॅस पेटवायला सुरुवात केली. सोबतच त्यांची त्यांनी पत्नीसाठी गाणीही गायला सुरुवात केली. बाहेर दोन्ही सुना मोठ्या कष्टाने आपले हसू कंट्रोल उभ्या होत्या. संध्याकाळी जानकीजी आणि रामलालजी नेहमीप्रमाणे फिरण्यासाठी बाहेर पडले. जानकीजी स्वतःला खूप भाग्यवान समजत होत्या की त्यांना रामलालजीसारखी समजदार व्यक्ती पत पती म्हणून मिळाली होती. पण कधी कधी आपल्या नशिबाला स्वतःचीच नजर लागते. ते काही अंतरावर गेले असता समोरून भरधाव वेगाने जाणारी कार त्यांच्या दिशेने येत असल्याचे दिसले. ते काही समजण्याच्या आतच ती कार त्यांना जोरदार धडक देऊन गंभीररित्या जखमी करून गेली. जेव्हा जानकीजी शुद्धीवर आली तेव्हा तिने स्वतःला हॉस्पिटलच्या बेडवर पाहिले आणि एक नर्स तिला ड्रीप देत होती. जाग येताच त्यांनी आधी रामलालजींबद्दल विचारले. तेव्हा नर्सने त्यांना सांगितले की रामलालजी I C यूमध्ये आहेत. खरे तर त्यांना जास्त मार लागला होता, त्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. हे ऐकून जानकीजी ड्रीप काढून बाजूला टाकतात. मार लागलेला असूनही त्या उठून उभ्या राहतात आणि चालू लागतात. आज दुखण्यातही इतकी हिंमत नव्हती की त्या त्यांना थांबवू शकतील. नर्सेस आणि हॉस्पिटलचे इतर कर्मचारी तिला मागून हाक मारत होते, पण जणू काही जानकीजींची श्रवणशक्ती बंद झाली होती. फक्त रामलालजींचेच प्रेमळ शब्द त्यांच्या कानात घुमत होते. रामलालजींची इतकी वाईट अवस्था पाहून ती त्यांच्याकडे पाहतच राहिली. काही वेळापूर्वी जे रामलालजी तिच्यासोबत हसत खेळत तिच्याशी बोलत होते, आता ते जखमी होऊन हॉस्पिटलच्या बेडवर बेशुद्ध अवस्थेत पडले होते. जानकीजींना स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. उठा ना, तुमच्या आधारे तर मी माझे आयुष्य जगत होते. तुम्हीच जर तर माझ्या मनातील भावना समजून घेतात. आता तुम्हीच माझ्यावर असं रागावलात तर माझं काय होईल? आणि बोलता बोलता जानकीजी जोरजोरात रडू लागली. त्यांना I C यूमधून बाहेर काढण्यात आले. अखेर त्याही बऱ्याच अशक्त झाल्या होत्या. जानकीजींना हॉस्पिटलच्या बेडवर झोपवले गेले आणि त्यांना विश्रांती घेण्यास सांगण्यात आले. जानकीजींच्या मनात रामलालजींची चिंता खात होती. डोळे मिटून जानकीजी आपल्या पतीसोबत घालवलेले गोड क्षण आठवत होती. तेवढ्यात अचानक मोठी आई म्हणून आवाज आला. तिने डोळे उघडले तर समोर तिचा नोकर राजू उभा होता.
जानकीजींची अशी अवस्था पाहून त्याच्या डोळ्यातून पाणी आले आणि राजू म्हणाला, मोठी आई, जेवण करून घ्या. जानकीजी इकडे तिकडे पाहू लागल्या. आजूबाजूला दुसरे कोणीच नव्हते. राजू म्हणाला, सर्वजण घरी निघून गेले होते, म्हणून मला वाटले की तुम्ही हॉस्पिटलमध्ये एकट्याच असणार, म्हणून तुम्हाला पाहण्यासाठी निघून आलो. सोबतच तुमच्यासाठी थोडे जेवण देखील घेऊन आलो आहे. उठा मोठ्या आई आणि थोडं जेवून घ्या. बाबाही लवकर बरे होतील, तुम्ही काळजी करू नका. राजूची आपुलकी पाहून जानकीजींना जरा धीर आला. त्यांना वाटले की या दुःखाच्या वेळेत कोणीतरी त्यांच्यासोबत उभे आहे. इतक्यात नर्स आत आली आणि म्हणाली की जानकीजी, तुमच्या पतीला शुद्ध आली आहे. राजू त्यांना रामलालजींकडे घेऊन गेला. रामलालजी शुद्धीवर तर आले होते, पण त्यांना त्यांचे हातपाय हलवता येत नव्हते. हे पाहून जानकीजींचे मन वेदना आणि काळजीने भरून गेले. पण तिला आपल्या पतीसमोर स्वतःला कमजोर दाखवायचे नव्हते, म्हणून तिने लगेचच आपल्या वेदना बाजूला ठेवून आणि डोळ्यातून अश्रू पुसत रामलालजींकडे पाहिले आणि हसून म्हणाली, देवाचे खूप खूप आभार मानते की तुम्ही ठीक आहात. आता आपण लवकरच आपल्या घरी जाऊ. तब्येतीत थोडी सुधारणा झाल्यानंतर दोघांनाही रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आले. दोघेही घरी आले, पण रामलालजी आता व्हीलचेअरवर होते. त्यांना चालताही येत नव्हते. घरी आल्यानंतर जानकीजी आणि रामलालजी यांचे आयुष्य आता पूर्णपणे बदलले होते. एकेकाळी घराचे प्रमुख असलेले, घराची शान असलेले रामलालजी आणि जानकीजी यांच्याकडे आता उपे उपेक्षेने पाहिले जाऊ लागले. मुलं आईवडिलांना ओझं मानू लागली. रामलालजींना औषध आणि पाणी जानकीजीच देत होत्या. एके दिवशी राजू काही कामानिमित्त बाजारात गेला होता, तेव्हा जानकीजी तिच्या धाकट्या सुनेला म्हणाल्या, बेटा, प्लीज तुझ्या वडिलांसाठी कमी मीठ आणि मिरची असलेली लापशी बनव. तेव्हा सुनेने लगेचच उत्तर दिले, आई, आम्हाला अजून बरीच कामे आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून घरची परिस्थिती बेताती बेताचीच होती, त्यामुळे आम्ही किटी पार्टीलाही जाऊ शकत नव्हतो. हे काम तुम्ही स्वतः केले तर बरे होईल. असं म्हणत सुनबाई तयार झाली आणि किटी पार्टीला निघून गेली. कधी जर जानकीजींनी आपल्या मुलांना औषधं किंवा फळं आणायला सांगितली तर ते कोणत्या ना कोणत्या कारणाने नकार देऊ लागले. मुलांना साथ द्यायला सुनाही लगेच यायच्या आणि म्हणायच्या, आई, आता कितीही खर्च केला तरी बाबा काही ठीक होणार नाहीत, त्यामुळे जरा विचार करूनच खर्चाबद्दल बोलत जा.
आपल्या मुलांच्या तोंडून अशा दुखावलेल्या शब्दांनी आईचं मन भरून आलं. त्या विचार करू लागल्या की कालपर्यंत हीच मुले छोट्या छोट्या खर्चासाठी बाबा बाबा करून थकत नव्हते आणि आज जेव्हा त्यांचे वडील हतबल झाले आहेत तर त्यांना चहात पडलेल्या माशीप्रमाणे काढून फेकून दिले जाऊ लागले. आपला मुलगा आणि सून यांचे तिखट बोलणे ऐकून जेव्हा जानकीजी खोलीत आल्या तेव्हा त्यांनी पाहिले की रामलालजींचे डोळे भरून आले होते. रामलालजी जानकीजींकडे पाहून म्हणाले, मी माझ्या दोन्ही मुलांना माझे हात मानले होते, पण अडचणीत या दोन्ही मुलांनी आपल्याला सांभाळणे नाकारले. पण जानकी, तू माझी काळजी करू नकोस, मी एकदम ठीक आहे. अरे, तिजोरीची चावी कुठे गेली? इथेच तर ठेवली होती. इकडे तिकडे बघत जानकीजी म्हणाल्या. जवळच उभा असलेला राजू सर्व काही ऐकत होता. तो जानकीजींना म्हणाला, मोठ्या आई, आज सकाळीच धाकटी वहिनी आणि मोठी वहिनी खोलीत आल्या होत्या. कोणास ठाऊक जर त्यांनी घेतली असेल तर? हे सर्व ऐकून जानकीला धक्काच बसला. पण स्वतःवर नियंत्रण ठेवत त्या आपल्या सुनेकडे पोहोचल्या आणि त्यांना प्रेमाने विचारले की सुनबाई, ती तिजोरीची चावी तुझ्याकडेच आहे का? जानकीजी जरा संकुचित होऊन म्हणाल्या. सुना तर जणू काही तयारच बसल्या होत्या. आई, तुम्ही तर पैसे असे काही उधळत आहात जसे काही आपल्या घरात पैशांचे झाड लागलेले आहे. आता तर तुमच्या नवऱ्याची कमाईसुद्धा बंद झाली आहे. त्यामुळे आता पैसे कसे वाचवायचे हे आम्हाला चांगलेच माहीत आहे. आता तुम्हाला ही चावी मिळणार नाही. सुनेचं निर्लज्जपणे उत्तर ऐकून जानकीजी हैराण होऊन बघतच राहिल्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा जानकीला जाग आली तेव्हा तिने पाहिले की रामलालजींना थोडा ताप आला आहे. जाऊन त्या आपल्या मुलांना म्हणाल्या की तुमच्या वडिलांना दवाखान्यात घेऊन जायचे आहे. त्यांना थोडा ताप आला आहे आणि त्यांची नियमित तपासणीही करून घ्यायची आहे. चल लवकर गाडी काढ. त्यावर धाकट्या मुलाने उत्तर दिले, गाडीत पेट्रोल नाही. तुला तर माहीतच आहे ना की घरात किती तंगी सुरू आहे आणि वर बाबाही आता सर्व काम सोडून घरी बसले आहेत. इतक्यात मोठा मुलगा आला आणि म्हणाला, आई, तुला का समजत नाही? आम्ही नोकरी करणारे लोक आहोत. आमच्याकडे तेवढा वेळही नसतो की ही फालतूची कामे आम्ही करत राहू. राजूला सांगून ऑटो बोलावून घे आणि वडिलांना घेऊन निघून जा. जानकीजी अपमान सहन करत जागेवरच स्तब्ध उभ्या राहिल्या. त्यावेळी त्यांनी काहीच न बोलणे उचित समजले. इतक्यात राजूने आवाज दिला, चला मोठ्या आई, मी ऑटो बोलावून घेऊन आलो आहे.
निघताना जानकीजी राजूला म्हणाल्या की पण बेटा, माझ्याकडे तर पैसेही नाहीत यांच्या औषधं आणि फळे आणण्यासाठी. मी पैसे गोळा केले आहेत. माझ्या पगारातून काही पैसे शिल्लक होते, ते पुरेसे होतील. असे म्हणत राजूने बाबांची व्हीलचेअर सरकावत बाहेर घेऊन गेला. नावाला तर राजू फक्त घरातील नोकर होता, पण तो जानकीजी आणि रामलालजींची त्यांच्या मुलापेक्षाही जास्त सेवा करत होता. जानकीजी ऑटोमध्ये राजूला म्हणू लागल्या, अडचणीत जेव्हा आपल्याच लोकांनी आमची साथ सोडली तेव्हा तू आमची सगळ्यात जास्त काळजी घेतलीस. तेव्हा राजू म्हणू लागला, मोठ्या आई, मला लहानपणापासूनच आईवडील नव्हते. माझ्या आजीनेच मला वाढवले. आता तीही हे जग सोडून गेली. आता तुम्ही दोघेही मला माझ्या आईवडिलांच्या सावलीसारखे दिसतात. राजूचे डोळे पाणावले. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी रामलालजी यांना काही खास आहार आणि व्यायाम सुचवले. राजूने सगळं नीट समजून घेतले. घरी परतत असताना राजूने ऑटो थांबवून औषधे, फळे व इतर जीवनावश्यक वस्तू आणल्या. राजूने त्यांच्या खाण्यापिण्याची विशेष काळजी घेतली आणि काही दिवसातच रामलालजी देखील बरे होऊ लागले. त्यांची तब्येत थोडी बरी झाल्यावर एके दिवशी रामलालजींनी आपल्या दोन्ही मुलांना हॉलमध्ये बोलावले. काय बाबा, तुम्हाला दुसरी काही कामे नाहीत का? आणि तुम्ही आम्हालाही दिवसभर त्रास देत आहात. दोन्ही मुले ओरडत त्यांच्या खोलीतून बाहेर आली. पण समोरचे दृश्य पाहून त्यांना आश्चर्य वाटले. समोरच्या सोफ्यावर आईवडिलांसोबत आणखीही दोन अनोळखी व्यक्ती बसल्या होत्या आणि रामलालजींच्या चेहऱ्यावर विलक्षण आत्मविश्वास दिसत होता. ते म्हणाले, तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण आज माझ्या पत्नीचा वाढदिवस आहे आणि या निमित्ताने ही सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. हे सांगताना आज रामलालजींना जानकींसोबत केक कापला आणि जानकीजींना गिफ्ट पॅक दिला आणि म्हणाले, ही घ्या श्रीमतीजी, मी तुमच्यासाठी माझ्या आवडीची महागडी सिल्क साडी आणली आहे. हे पाहून दोन्ही सुनांची तोंडे उघडीची उघडीच राहिली. काय झाले? हैराण झाले का की या लाचार म्हाताऱ्या माणसाकडे इतका पैसा आला कुठून? चला, आज मी तुम्हा लोकांना देखील सरप्राईज करतो. रामलालजींनी त्यांच्यासोबत उभ्या असलेल्या दोघांची ओळख करून दिली. हा माझा वकील मित्र आहे दामोदरजी, ज्यांना मी माझ्या संपत्तीचे वाटप करण्यासाठी येथे बोलावले आहे. आणि हे आहे दीनदयालजी, ज्यांना मी माझे हे घर एक कोटी वीस लाख रुपयांना विकले आहे. मी एवढं बोललोच होतो की माझ्या मुलांचा आणि माझ्या सुनांच्या डोक्यावर जणू काही आभाळच कोसळले. पण बाबा, तुम्ही आमच्या सहमतीशिवाय असे कसे? माझे बोलणे अजून संपलेले नाही. रामलालजी आज बोलत राहिले आणि कोणाची हिंमतही झाली नाही आज त्यांना थांबवण्याची.
रामलालजींनी वकिलांना त्यांचे मृत्युपत्र वाचून दाखवण्यास सांगितले. त्यात असे लिहिले होते की मी माझ्या मुलांना आणि सुनेला माझ्या दुकानातून बाहेर काढत आहे. आजपासून त्यावर राजूचे अधिकार असतील. तो आता माझा व्यवसाय सांभाळेल. या घराच्या विक्रीतून येणारी निम्मी निम्मी रक्कम मी माझ्या नातवंडांच्या नावावर जमा करील, जी त्यांना ते वयस्कर झाल्यावरच मिळतील. आणि उरलेल्या अर्ध्या रकमेतून मी एक छोटेसे घर घेत आहे, ज्यात मी मी माझी बायको आणि राजू तिघेही असतील आणि माझ्या नातवंडांसाठी माझ्या दारा घराचे दरवाजे सदैव उघडे असतील. पुढे रामलालजी म्हणाले, तुमच्याकडे दहा दिवसांचा वेळ आहे आपल्या राहण्याची व्यवस्था इतरत्र करण्यासाठी, कारण दहा दिवसांनंतर या घरावर दीनदयालजींचा हक्क असेल. आतापर्यंत मी याच भ्रमात जगत होतो की माझी दोन्ही मुले माझा आधार आहेत, पण खरंच माझी दोन्ही मुले आहेत का? इथे सगळेच आपापल्या स्वार्थात जगत आहेत. मी तर याच भ्रमात होतो की या घरात सगळे माझी आपली लोक आहेत. मी तर देवाचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला असे दुःख दाखवले. त्यामुळे मला जगाचे वास्तव स्पष्ट दिसू लागले. अडचणींच्या काळातही तुम्हाला फक्त पैसाच दिसत होता. अरे, मी कधीच या जगापासून निघून गेलो असतो. आपल्या असहाय्य आणि निरुपयोगी अपंग शरीरासोबत आणखीन किती दिवस जगलो असतो? हे सर्व काही माझी पत्नी आणि राजूच्या सेवेचे फळ आहे की आज मी पूर्णपणे निरोगी आहे. खरे तर राजूनेच माझ्या मुलाचे कर्तव्य पार पाडले आहे. बाबा, तो आपला फक्त एक नोकर आहे आणि त्याला नोकराच्या जागीच ठेवा. आम्ही तुमची मुले आहोत, मोठा मुलगा म्हणाला. मुलाचे म्हणणे ऐकून रामलालजी म्हणाले, ठरलेल्या पगाराव्यतिरिक्त काय दिलं आहे मी राजूला? पण त्याने मला जीवदान दिले आहे. तो माझ्या आणि माझ्या पत्नीच्या वृद्धापकाळातील आधार बनला आहे. आता तर दोन्ही मुलं आणि सुना त्या दोघांच्या पाया पडून माफी मागू लागले आणि म्हणाले, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आई, तुम्ही तरी बाबांना काहीतरी समजावून सांगा. आम्ही तुमचीच मुलं आहोत आणि मग नातेवाईक काय म्हणतील याचाही जरा विचार करा. पण जानकीजींनी त्यांच्या आशा धुडकावून लावल्या आणि म्हणाल्या, तेव्हा मी असहाय्यपणे तुमच्या तुम्हा लोकांसमोर तुमच्या वडिलांच्या जीवाची भीक मागत होते, तेव्हा तुम्हाला या सर्व गोष्टी का नाही आठवल्या? आणि मग नातेवाईक जे म्हणतील ते म्हणतील, मला त्याची पर्वा नाही. तुम्ही तुमचे सामान बांधण्याची तयारी करा.
आई वडिलांची हिंमत पाहून आज दोन्ही मुलं आणि सुना यांना चांगलाच मोठा धक्का बसला होता. कदाचित त्यांना आपल्याच कानांवर विश्वास बसत नव्हता. ते लोक आपल्या आईवडिलांच्या खूप हातापाया पडले. पण शेवटी रामलालजींनी मृत्यूपत्रात जे लिहिले होते तेच झाले. मुलगे आणि सून यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा आणि चांगलाच धडा दोन्हीही मिळाले होते. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी.